चला नमस्कार. Sharmi's kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज वातावरण बघा ना किती सुंदर आणि छान आहे गार. अशा वातावरणात एकतर आपल्याला भजे खा वाटतं, नसतं एकतर खारमुरे. तर आज आपण रेसिपी खारमुऱ्याचीच करू. चला मग. चला तर मग आता आपल्याला खारमुऱ्याला लागतो प्रथम गॅस. तर आपण खारमुऱ्यासाठी काय लागतंय आज? शेंगदाणे, मीठ, कढई आणि गॅस. तर आपण आता गॅस त्याच्यावर कढई ठेवली. आता आपण शेंगदाणे भाजायला सुरू करू. तर आता कढई ठेवली गरम करायला. आता एवढं एक वाटी दीड वाटी आहे मीठ हे अंदाज, तर ते सगळं टाकून द्यायचं मध्ये आणि आधी मीठ भाजून घ्यायचं. छान असं मीठ आपण ना मस्त मीठ असं ना लाल होईपर्यंत हे करायचं, फुल गॅस करायचा. मोठा गॅस केलेला आहे आता आपण. आणि थोडासा वेळच लागतो म्हणा हे मीठ भाजायला. चला तर आता मीठ गरम झालेलं आहे बऱ्याचपैकी. थोडा वेळ अजून भाजावं लागेल ह्याला, अजून आलं नाही ते. आता हे मीठ ना बऱ्याचपैकी गरम झालेलं आहे. भाजायचं का कारण त्याचं की हे मीठ गरम झालं त्याच्यात शेंगदाणे टाकले की ते असं फुटतात, लाई फुटल्यासारखी, आणि मग ते छान खुसखुशीत चवदार होतात. भाजलेलं आहे हे गरम ते ह्याच्या बोललं की तर छान मीठ भाजलेलं आहे, गरम झाले. तर आता मी ह्याच्यात शेंगदाणे टाकते. 1 किलो जवळजवळ आहेत शेंगदाणे, जवळजवळ म्हणा. चला आपण हे भाजून घेऊ. दोन्हीकडून भाजलं पाहिजे, कारण हे मीठ ना हे सगळ्या शेंगदाण्यावर आलं पाहिजे, त्याच्यामुळे दोन असं दोन्हीकडून भाजायला पाहिजे. हे छान भाजले जाईल. हे जे शेंगदाणे आहेत ना, दोन प्रकारचे खारमुरे करता येतात आपल्याला. एक ते शेंगदाणे उकडून घ्यायचे, उन्हात वाळवायचे आणि मग करायचे. आणि हे एक अशा प्रकारे दोन्ही प्रकारचे खारमुरे आपण करू शकतो. ते दुसऱ्या रेसिपीमध्ये दाखवून तुम्हाला. आता आपण हे शेंगदाणे भाजलेत का कसे ओळखायचे, तर एक शेंगदाणा घेऊन एक निघतं का बघू, पण ते नाही निघत, त्याच्यामुळे अजून भाजलेला नाही आहे तो.
आपोआप हलवत गेला नाही थोडस तर शेंगदाण्याचा रंग बदलतो थोडासा, छान खरपूस. गॅस मोठाच आहे, मी सारखं हलवते त्याला, कारण मग तो मीठ करपला का मग ते वास लागतो शेंगदाण्याला, आणि मग मीठ करपल्यानंतर शेंगदाणे फुलत नाही, फुटत नाही तसं लहान फुलल्यासारखे. हलवायला सारखं. आता ना हे बघा साल निघतंय थोडंसं छान, पण ओलसर राहायचं अजून, तर मी गॅस कमी करते थोडंसं. नाही तर मात्र सारखं चालूच ठेवावं लागणार आहे हलवून, कारण शेंगदाणे पण करपतील आणि मग ते वास लागेल त्याला. 10 मिनिटं मी आता मोठ्या आचेवर भाजलं. आता होईपर्यंत आपल्याला लहान गॅसवरच करायचं. 10 मिनिटं मोठ्या आचेवर हलवलं, गॅस मोठा करून. आता 10 मिनिटं लहान आचेवर हलवू. झालं नाही अजून, थोडंसं अजून हलवलं पाहिजे. नाही अजून झालं नाही, रंग बदलला ह्याचा, पण याची पूर्ण साल निघत नाही ना तोपर्यंत आपल्याला भाजणंच आहे. शेंगदाणे मात्र लालसर झाले पण नाही भाजले अजून ते. आणि आता सुंदर आणि छान असे दिसतायत पण बघा कसे छान. आता मी गॅस बंद करणार आहे, पण कंटिन्यू हलवत राहिलं पाहिजे बरं का. खाली देऊयात आणि हे जे आहे ना हे शेंगदाणे चाळून घेऊ, म्हणजे याच्यातलं मीठ निघून जाईल किंवा खाली चाळून वास छान यायला आहे, मस्त बसून खाण्यासाठी लगेच आता ह्या वातावरणात.
हे आता मी चाळून घेतलेले आहे. एका ताटात किंवा मोठ्या ताटात ओतून घ्यायचं आणि ह्याला आता 10 मिनिटं थंड करायला ठेवू आपण. सारखंच त्याला कलर आलेला आहे. बघा काही आता सोलून बघूया काय किती छान सुंदर आणि.